Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे चांगलेच असतात. आणि आपली भेट आत्ताच झालती, कारण मी आत्ताच ब्लॉगचा एंड केलेला होता ना आत्ताच आपला ब्लॉग सुरुवात केलेली. अर्णव पण आलता, आत्ता निघालेला आहे पिंजरा आणायला, अर्णव, मी आणि पप्पा. तर गाईज, आता आलता तिथं पिंजरा घ्यायला. प्र प्रणव नावाचं दुकान आहे, तिथे आला होता. पप्पाचा भावताल चालू, तर हे पिंजरा घेणार होतात. बघ बघा, हे फोल्डिंग पिंजरा आहे. तर हा पिंजरा फायनल केलेला आहे आणि असं काही आहे, फोल्ड होत आहे. इथं यांचं दुकान आहे असं काही. आणि पप्पा तर बोलू लागले यांना आता पैशाचं. अर्णव झालेला आहे खुश. मिठूला नवीन पिंजरा म्हणून मिठू घरी गेले आता. मिठू खूप खुश होणार आहे ना अर्णव? बघा, हे असं पण काय पिंजरे आहेत.
त्याला त्याचं पदार्थ घ्यायचं का खायचं?
हा,
त्याला त्याचं पदार्थ घ्यायचं का खाय खायचं?
अरे ती काय खाणार आहे? राळ खाईल.
राळं नाही, सूर्यफुलाच्या बिया.
हा बघू. तर फायनली गाईज, खूप तुमच्या कमेंट आलत्या आणि मग कमेंट वरून आम्ही आणलेला आहे पिंजरा. बघा, तर असा काही पिंजरा आहे. याला मोठा मोठा पण आहे आणि हे फोल्डिंग आहे, तुम्हाला दाखवलं होतं.
ह्याच्यात मिठू उडू पण शकतोय,
मिठू बघा कसा नटायलाय. आल्या आल्या तर उहू करू लागला.
उडू पण उडू पण शकतोय ना ह्याच्यात?
हो, याच्यात मिठू खुश झालास तू? <laughs> हसला बघ ना, सगळीकड सगळीकड.
बघायला बरं त्याचं असं लक्ष देऊन.
आता घाण नको करू आहो जास्त.
मिठू, न्यू न्यू घर आवडलं का तुला? आवडलं का? हा,
आम्हाला न्यू घर नाही, पण तुला न्यू घर.
तर असा काही दरवाजा आहे, याच्यातून सगळा बाहेर येऊ शकतो.
दरवाजा
हा
लय मोठा दरवाजा आहे.
किती आहे आता मिठूला?
हा
मिठूचा पप्पा पण आला तरी हे तुटत नाही. कसं बघायला मिठू?
काय खुश झाला तू? इथून बाहेर काढ, हे मुंडी बाहेर निघते तुझी.
काढ हे.
मुंडी नाही निघत, फक्त चोच निघती.
ओ, काय आणलं बाई तुला? काढ रे हे, काढ. कसं काढायचंय?
हे बघा, हे असं आहे.
कडीवणे आपल्या सेम.
हम्म.
शिकरी
राहू दे राहू दे, बाहेर यायचंय त्याला. ये माय बाहेर ये, ये बरं एकदा, चल बाहेर ये.
हे असं काढ ना पूर्ण.
हा
आता निघत नाही, आता निघत नाही.
एवढा मोठा दरवाजा, एवढा मोठा दरवाजा.
तर त्याला छान वाटायलंय मधात.
मिठू तुला काय आणलं बाळा?
आता निघत नाही ते मिठू राजा.
काय आणलं दादानी? काय आणलं?
<laughs> काय मीच आणलंय.
अं,
हा
घर आणलं नवीन हो.
कसं बघायलाय खाली हे.
आवडलं माय?
नको नको.
आवडलं घर? मी आहे मम्मी, मम्मी मम्मी चावायचंय का? चावायचंय का?
अगं ते म्हणायला की मला बाहेर काढू नको, मला ह्याच्यात मजा येईल.
आ- हो
बघ बघ ते
हो.
काय विट्टी विट्टी विट्टी.
तुला मिठी आणायची.
तर गाईज, तर एक भैया कमेंट करत होता की हा पोपट कितीला आणलाय तुम्ही? तर हा पोपट आम्ही विकत नाही आणलेला, की हा पोपट आम्हाला मामाच्या इथून आणलाय आम्ही. मामाला काय झालं, त्याच्या घरापुढे आला आणि त्याने तो पकडलेला आहे.
बरं
आणि विशेष म्हणजे हा आहे गावरान पोपट, प्युअर गावरान आहे. आणि याला आम्ही कोणत्याही शॉपहून आणलेलं नाहीये. याला नवीन नवीन फक्त मम्मी यायचं आणि ते पण काय माहित नाही का त्यांच्या मनाचं असन काय माहिती. पुन्हा आम्ही पप्पा हे मिठ्ठू हे सगळं शिकवलंय हाय ना.
हम्म हम्म रागात आहे आता पण.
नाही ग,
आणि त्याला बाहेरच येऊ वाटा नाही. त्याला किती बी गेले हो
रोज बाहेर येत होता, रोज बाहेर पळायला बघत होता. आता नाही यायचं बाहेर त्याला.
नाही यायचं.
त्याला बाहेर यायचं नाही आता.
तर गाईस त्याला इथून पण निघता येतं वरून, आणि वरून आलेला आहे.
वरून पण एक दरवाजा आहे का त्याला?
चला इथं इथं चला, माझ्या हातावर चला, हातावर चला, हातावर चला. आले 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 आले.
हे पण दरवाजा आहे का?
हा गद्दार.
दोन ग- दरवाजे आहेत म्हणायचं मग.
हे बघ, म्हणजे काय करता येतंय, हे असं आहे का, हे असं आहे आणि त्याला असं पण ठेवता येतंय.
हा हा
म्हणजे हे हे कशासाठी माहितीये का, मांजरीसाठी.
हा हा. हम्म.
मांजल.
म्हणजे हा पिंजरा तर खरं मित्रांनो पोपटासाठी बनलेलाच नव्हता. आम्ही त्याला एखाद्या वेळेस आम्ही त्याला एखादा पार्टनर आणणार आहोत म्हणून ते तसं केलेलं आहे.
मोठा घेतला का?
हा आयडिया केली, पण मम्मीला तर खूप आवडला आहे ना मम्मी.
हम्म.
तर तुम्हाला पण आवडला असेल तर लाईक करा आणि छान म्हणा कमेंट मध्ये खरं.
हे बघ,
आणि मला तर माहिती आहे एक भैया आहे, तो मला कमेंट करणार म्हणजे छान कमेंट करणारच.
अय, ते बघ ते. मम्मी मम्मी त्याच्यात तोंड घालायला ते
तो रोज ब्लॉग बघतो माझा. आणि त्याला
आणि इकडं इकडं याचं काय चालू आहे? इकडं ह्याला पाऊंडची निव्याची क्रीम खायची आहे. काय रे मिठू, चल तुला आज कॉफी दिली नाही का? चल. ओ
दिले ना.
आई
तर मिठू आलाय बघा.
आणि तर त्या भैयानी मला कमेंटमध्ये त्याचं गाव व त्याचा पत्ता सांगा. अं, एखाद्या वेळेस जर आमच्या जवळ असला तर आम्ही त्याला नक्कीच भेटू, हो ना मम्मी?
हो. मिठू, काय करायचंय राजा? दादाच्या
अर्णव माझ्या डोक्यावर आलता, माझ्या डोक्यावर गेला.
दादाच्या वह्या पुस्तकं घ्यायच्या का तुला? हम्म अभ्यास करणार आहे का तू?
अभ्यास करायचा तुला? अभ्यास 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 करायचा.
थांब, ते मलाच बोलतंय फक्त.
अभ्यास.
मिठू बोल बरं दादाला. दादावर हो. अरे हुशार झाला आता मिठू. दादाकड चालला?
त्याला मी पिंजरा आणलाय ना.
अर्णव दादाकड चालला? पदे बर दादाला, पदे.
नाही
नाही देत. चल माझ्याकडे, मी खायला देते तुला. चल खायला देते, चल मम्मम देते, चल.
नाही.
मिठू फक्त खाण्याचा आहे, नुसता खाण्याचा आहे मिठू.
चल मम्मम देते. नाही, दादाचे माळीचे मणी तोडायचे त्याला. अरे नको रे, नको रे, माळीचे मणी तोडू नको, नको नको.
ऐ नको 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 रे मार नको.
काय घ्यायचंय तुला?
मला अभ्यास करू देणार आहे, मला अभ्यास करू देणार
काय नाही, त्याला ते पाऊच घ्यायचा आहे आणि त्याची चैन तोडायची बघ. आता वह्या पुस्तक. अरे अरे अरे,
नाही.
ए बदमाश, काय घ्यायला तो?
वॉच घेत होता वॉच.
बदनाम कर दिया साले ने.
किती गडबड, किती गडबड.
इस साले के ढुंगन पे मारो रे. ए सालू, तुला अभ्यास करू द्यायचा का नाही रे?
चांदी खा चांदी चांदी
आई त्याला कशाला सोडलंस? आणि नुसता मला अब्बा बाबा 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 बाबा.
येले चांदी खा चांदी.
अरे चोंच तुटनले.
थांब थांब मिठू, थांब.
सोडली सोडली सोडली.
काय घ्यायला तो?
दादाच्या पायात
काय घ्यायला? हा ये मा, ये राजा इकडे ये, चल चल ये.
चांदी चांदी खायची का तुला? चांदी चांदी मी बचू का ह्याच्यात?
नको.
ए
हम्म. हम्म. नाही ना, पप्पा येऊन ना, पप्पा येऊन करायलोय ना.
पप्पा अजून आले नाहीत मिट्टू, येणार नाहीत मिट्टू. आणि तोवर आपण इथं करू तर रुमला रुमली. हे धरा रुमाल आणि ह्याने मिठूला गुंडाळा
नको रे.
गुंडाळा ह्याने मिठूला.
आता यायलाय ना माझ्या जवळ आई पप्पा सारखा.
हम्म
माझ्याजवळ पण यायलाय का ना?
नाही चावायचं नाही पप्पा येऊन, पप्पा येऊन चावायचं नाही. तुला नाही धरत मी, तुला मी नाही धरणार. असं हात फिरवू दे फक्त रे.
तुझं अंग लय
अच्छा अच्छा
हम्म
चांगलं चांगला आहे तुझा अंग, चांगला
अच्छा अच्छा. तुला नाही मी टाकणार. पुन्हा पुन्हा झोपताना.
चांगला अंग आहे तुझा, चांगला अंग का नाही मम्मी? <laughs>
हा शाबाश शाबाश.
Good boy.
आमच्या मिठूला हुशार आहे.
आला रे आला बघ, किती गुणी झालाय रे आता. हम्म
मग त्याला मी लय लाड करायले माझ्या मिठूला, लय लाड करायले, लय लाड करायले.
मिठू दादापाशी बसला तू?
आपल्या दादाकडे या आता. हे बघ, असे शेपट तुझे.
अयो.
अबू, राग येतोय तुला तसा? तसा राग येतोय? हं.
राग येतो का मिठू तुला?
इथं जायचंय, जा. नाही.
Different layers, stones and uh, pebbles being the heaviest settle, settle down, and the bottom sand particles form the second layer.
तर अर्णवचा चालू आहे अभ्यास आणि मी गपचूप व्हिडिओ घेत आहे, त्याला माहीत नाही. त्याला वाटायले मी माझाच अभ्यास करायलो बघून आणि मम्मीला पण माहीत नाही की मी व्हिडिओ काढायलो.
Silt particles are medium size and clay particles are the uh, smallest in size.
मिठू वरी आहे.
Therefore, they form the third and fourth layer
मा तर माझा इथं चालू होता अभ्यास आणि अर्णवचा तिथं
respect res,
टायर्ड आहे का थर्ड आहे?
ब्लर दिस ब हां, आत्ता बरोबर आलं बघा.
third
असं काही माझी हँडरायटिंग आहे.
third respeci- respectively.
तर बघा क छान आहे का नक्की सांगा मला. आणि बघा,
The layer floating at the surface of the water is the humus. The water turns yellowish due to the minerals present in the soil.
तर माझं काही सगळं Complete complete असतं.
Soil profile.
काही काही वेळा माझ्या अंगात येतं आहे असं काढायला.
When we dig deeper into the so- soil, we can clearly see the different horizon.
आणि इकडं बघा छान आहे. आता अभ्यास आणि जेवण झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी. आणि मिठ्ठूची पण बघा, अं, त्याला पण आळस आलाय. त्यानं खूप ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत घरात. त्याच्या घरात खूप खुश आहे तो. है ना मिठ्ठू? है ना? तर त्याच्या घरावर अर्णवनी एक कारभार केलाय, ते दाखवतो तुम्हाला. अर्णवनी आणि मी मी मिठ्ठू. <laughs> बघा मिठ्ठू कसा काढलाय हा. आणि आज तर एवढंच आजच्या पुरता आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.